Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, धुळ्यात प्रहार आणि मनसेने केले चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज धुळ्यात चक्काजाम आंदोलन केले. दरम्यान धुळे शहरातील मध्यवर्ती बस स्थानक परिसरात हे आंदोलन करण्यात आले. राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत वाहतूक काही वेळ आंदोलनामुळे ठप्प झाली होती. प्रहारचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या राज्यव्यापी हाकेचा एक भाग म्हणून आज हे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. काही दिवसांपूर्वी बच्चूभाऊ कडू यांनी याच मागणीसाठी आमरण उपोषण केलेले होते. मात्र सरकारच्या आश्वासनानंतरही कर्जमाफीवर कोणताही ठोस निर्णय न झाल्याने संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी आज पुन्हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन केले. दरम्यान आजच्या या चक्काजाम आंदोलनात प्रहारचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वसंत बोरसे, उपजिल्हा अध्यक्ष मंदाकिनीताई गायकवाड, सचिव संजय विभांडिक यांच्यासह प्रहारचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे मनसेचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंत राजे देशमुख, संतोष मिस्त्रीसह मनसेचे पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
सुरुवातीपासूनच ही भूमिका घेतली की जगाचा पोशिंदा जग जगला टिकला तर हे जग टिकणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यावर होणारा अन्याय थांबवला पाहिजे. तो ज्या कर्जात आज आत्महत्या करत आणि हे जे प्रमाण आज लाखाच्या संख्येत गेलेलं गेल्या पंधरा वर्षामध्ये, तर हे प्रमाण कुठेतरी थांबलं पाहिजे. नव्हे तर शेतकरी हा पूर्णपणे कर्जमुक्त झाला पाहिजे, त्याचा सातबारा हा कोरा झालाच पाहिजे. ही भूमिका सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी सुरुवातीपासून घेतली. इतर अनेक योजना सरकार राबवत असते, मोफत गोष्टी देत असते, परंतु जो शेतकरी आहे, जो शेतमजूर आहे, यांच्यावर जो आज काही कर्जाचा डोंगर आहे तो दूर व्हायला पाहिजे. त्यासाठी त्यांचा सातबारा कोरा होणं, तसेच मेंढपाळ झाले, दिव्यांग झाले, यांच्यासाठी सन्मान्य राजसाहेबांनी हीच भूमिका घेतली. आज या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासोबतच दिव्यांगांना दरमहा सहा हजार रुपये पेन्शनसुद्धा मिळाली पाहिजे, ही सुद्धा भूमिका महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रहार शक्तीसोबत आज ठामपणे मांडण्यासाठी एकत्र येऊन ही भूमिका घेतली. आणि भविष्यात सुद्धा ज्या ज्यावेळी अशी भूमिका घेण्याची वेळ येईल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही माननीय आमदार श्री बच्चू कडू व प्रहार जनशक्तीसोबत सदैव राहील.